विरोधी पक्षनेते माननीय अंबादासदादा दानवे यांनी प्रसाद लाडला ज्या भाषेत बोलले त्याबद्दल मी अंबादासदादा दानवे यांचं अभिनंदन करतो. एका शिवसैनिकाची स्टाईल त्यांनी दाखवली. आरेला कारे म्हणणारे आम्ही शिवसैनिक आहोत असे त्यांनी दाखवलेलं आहे. बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक कसा असतो हे दाखवून देण्याचं काम माननीय अंबादासदादा दानवे यांनी केलेलं आहे. प्रसाद लाड म्हणतो की विरोधी पक्षनेत्याची ही भाषा असते का? त्या लाडला मला सांगायचं, अरे प्रसाद लाड, विधान परिषदेच्या बाहेर तुमची जी भाषा असते, तुझी त्या नित्या राणेची, निल्या राणेची, नारायण राणेची, या तुमच्यासारख्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांची जी भाषा असते उद्धव साहेबांच्या बाबतीत, ती तुम्हाला चालते का? तुम्ही वाटेल ते बोलणार आमच्या उद्धव साहेबाला, आदित्य साहेबाला, आणि आम्ही ते ऐकून घेणार का? अंबादास दादा दानवे यांनी तुला तुझी अवकात दाखवलेली आहे एक प्रकारे विधान परिषदेमध्ये. या अधिवेशनामध्ये तुला तुझी अवकात दाखवलेली आहे. तुला खरं तर तुला फटके दिले पाहिजे होते दादांनी, पण तू सभागृहामध्ये असल्यामुळे वाचलास. आणि बाहेर जर तू अशी शानपट्टी केला तर तुला अंबादास दादा दानवे तोडल्याशिवाय राहणार नाहीत. आणि अशा शिवसैनिकाचा आम्हाला अभिमान आहे. जय महाराष्ट्र.